नमस्कार माझ्या माता भगिनींनो, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. आज आपण जळालेल्या वातींचं काय करायचं याचा उपाय बघणार आहोत. छोटासाच आहे, बघूया कसं करायचं. बघा, आपण देवाजवळ दररोज वाती लावतो, हो हो ना, आणि त्या दुसऱ्या दिवशी बदलतो. आता ह्या वातींचं काय करायचं हा प्रश्न अनेकांच्या मनात येत असेल. त्यामुळे तुम्ही इतरत्र कुठे टाकू नका. इतरत्र टाकल्यास बघा, आपण देवाजवळ त्याचे दिवा लावतो, त्याच्यामुळे त्याचे पावित्र्य वाढतच राहते. आता आपण याचा एक छोटा उपाय बघणार आहोत, जो की मी नेहमी करते. आता बघा, आपण अशा 8 दिवसांच्या किंवा 2-4 दिवसांच्या वाती जमा करून घेऊ शकतो आणि जसे आपल्याला एक शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण झाडांच्या मातीमध्ये त्याला खत बनण्यासाठी पुरून ठेवू शकतो किंवा दूर कुठेतरी मोठे झाड असेल तर त्या खाली मोठा खड्डा करून त्यामध्येही त्या वाती आपण पुरवू शकतो, बुजवू शकतो. पण याने होतं काय की त्या लवकर कुजत नाही किंवा त्यांचे खत बनत नाही. का तर त्या आपण तेलामध्ये भिजवलेल्या असतात, मग त्यामुळे त्याचे खत बनत नाही आणि त्या तशाच जास्त दिवस राहतात. तर त्यासाठी मी एक छोटासा उपाय करते. काय करते चला तो बघू आपण आता. सर्वप्रथम आपण वाती अशा घेऊन त्यामध्ये कापूर टाकून घेऊ आणि त्या कापराला प्रज्वलित करून घेऊ. त्यामुळे सर्व वाती जळण्यास मदत होईल. बघा, आता मी येथे त्या सर्व वाती कापूर प्रज्वलित केल्यामुळे जळायला लागलेल्या आहेत. आता याला आपण पूर्णपणे जळू देऊ आणि जळाल्यानंतर बघू त्याचे काय करायचे. आता हे आपण असं केल्यानंतर कापराचे जे गुणधर्म आहेत, म्हणजे नकारात्मक शक्तीला नष्ट करण्याचे आणि सकारात्मक शक्तीचा प्रवेश घरामध्ये करण्याचे, तेही हा उपाय त्यामुळे केला जातो. तुम्ही हा उपाय घरामध्ये केला तर डास वगैरे किडे येत नाही त्याच्या वासामुळे. त्याच्यामुळे हाही एक फायदा आपल्याला त्यामुळे होतो.
आता आपण असं घरामध्ये सर्व फिरवून घेऊ, त्यामुळे कापुराचाही आपल्याला जो फायदा आहे तो होणार आहे. बघूया आता आपण शेवटी काय करायची. बघा, आता एवढ्या मोठ्या वाती जळून त्याची एवढीशी राख झालेली आहे आणि किती छान. बघा, आता हेच आपण ह्या झाडांना अशी टाकू शकतो. झालं. बघा, प्रश्न मोठा पण उपाय अगदी छोटा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा उपायही करून बघा. धन्यवाद.